फक्त एकोणपन्नास रुपयात दीड कोटी रुपये जिंकणारे वडवणी शहरातील रहिवासी व गंगाखेड या ठिकाणी व्यवसाय करणारे विष्णू भंडारे हे संपूर्ण भारत देशात पहिले आले. त्यांनी ड्रीम इलेव्हन मधील आपला प्रवास डोंगरचा राजा लाईव्हने घेतलेल्या खास मुलाखतीत मांडला असून आजवरच्या प्रवासाबद्दल संपूर्ण माहिती दिली आहे. ड्रीम इलेव्हन या खेळाची आवड कशी निर्माण झाली, ते काय करतात, कुटुंबाची परिस्थिती, त्याचबरोबर व्यवसाय कोणता आणि कसा करतात, ड्रीम इलेव्हन कधीपासून खेळतात, आतापर्यंतचा अनुभव कसा आहे, यांसह आदींची माहिती त्यांनी डोंगरचा राजा लाईव्ह यूट्यूब चॅनलला दिली आहे. पाहूयात ते काय सांगतायत.
नमस्कार. आज आपल्यासोबत अ, वडवणी शहराचे अ, रहिवासी असणारे विष्णू भंडारे हे आहेत. ते गेल्या अनेक वर्षापासून गंगाखेड या ठिकाणी राहत असून तेथे कपड्यांचा व्यवसाय करत करत त्यांनी ड्रीम इलेव्हनमध्ये खेळ करत जवळपास एकोणपन्नास रुपयामध्ये दीड कोटी रुपये जिंकलेले आहेत. ते आज आपल्यासोबत अ, बातचीत करण्यासाठी अ, उपलब्ध आहेत. अ, काय सांगाल सर याबाबत?
सर, मी लहानपणापासून मला क्रिकेटची आवड आहे आणि ड्रीम इलेवन ज्यावेळेस दोन हजार सोळामध्ये जेव्हा सुरू झालं तेव्हापासून मी दोन हजार अठराला इन्स्टॉल केले. मला क्रिकेटची आवड असल्यामुळं मी आवडच्या आवडीमुळं मी हे करीत राहिलो. तर आवडीमुळं म्हणून काही काही एकोणपन्नास रुपयामध्ये, एकोणचाळीस रुपयामध्ये काही रक्कम बी भेटते हे कळल्यानंतर थोडी आवड जास्त वाढली. आणि दोन हजार तेवीस बारा दोन हजार तेवीस या रोजी साऊथ आफ्रिका इंडिया हा मॅच होता आणि मी एकोणपन्नासमध्ये एकोणपन्नास प पन्नासच्या पाच रँक लावल्या. त्यामध्ये पाच पाचवी टीम माझी एक नंबर एक नंबर विनर होऊन आलेलो आहे आणि त्यामध्ये मला तब्बल दीड करोड लागले आहेत. त्यामध्ये मी महाराष्ट्रातून नव्हे तर भारतामध्ये एक नंबर आहे. याबद्दल ही गोष्ट ऐकल्यानंतर मी खूपच आश्चर्यचकित झालो. ही गोष्ट खरी आहे का नाही यावर विश्वास बसत नव्हता. ज्यावेळेस माझ्या अकाउंटवर ही रक्कम ट्रान्सफर झाली त्यावेळेस मला देव पावल्यासारखे झाले आणि ही रक्कम माझ्या आयुष्यासाठी टर्नओव्हर ठरली. एवढं बोलून.
अ, घरची परिस्थिती कशी आहे?
घरची परिस्थिती एकतर पाहता मी बिझनेसमॅन आहे आणि माझा कपड्याचा व्यवसाय आहे. तर कसं आहे, बिझनेसमधले कर्ज आले, माझ्यावर बराच कर्जाचा डोंगर होता आणि खूप दिवस झालं मी खूप कंडिशन मार्केट नव्हते, त्यामुळं खूप परेशान होतो.
देवापुढे प्रार्थना ठेवली होती समजा की देवा काहीतरी माझं काहीतरी होऊ दे, हे कर्जातून मुक्त होऊ दे. आज माझ्यासाठी ड्रीम इलेवन हे माझं देवरूप म्हणून आलेलं आहे. हे देवापेक्षा कमी नाही आहे, कारण आज माझं सर्व कर्ज वगैरे सर्व नील झालेलं आहे आणि मी आज माझ्या भविष्यासाठी जी काय रक्कम राहील ती माझी आयुष्यपुंजी आहे हे समजून मी पुढे कार्य करेल.
अ, कुटुंबात कसं आहे, म्हणजे मुलं बाळं वगैरे?
मुलं बाळं एकदम खुश आहेत. मुलं बाळांना विश्वासच बसत नव्हता की पप्पांनी आपला भारतामध्ये एक नंबर आलेला आहे. ही फक्त गोष्ट पा फक्त ऐकलेलीच आहे की रातोरात करोडपती होतात. ही गोष्ट आज स्वतः आपल्यावरच लागू झाली आहे. ही खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे की आपल्या महाराष्ट्रामधून, मराठवाड्यातून, बीड जिल्ह्यातून आपली निवड झाली आणि मी जे खेळ केला या यासाठी सर्वांनी मला खूप शुभेच्छा दिल्या. बीड जिल्ह्यातून नाही तर परभणीतून, लातूरमधून अनेक जणांचे कॉल आले की तुमच्या पुढील आयुष्यासाठी तुमचं आयुष्य पूर्ण चांगले राहो.
अ, कसं फिलिंग होते ज्यावेळेस तुम्हाला अ, हे दीड कोटी रुपये लागले आणि तेही अ, एकोणपन्नास रुपयामध्ये, तर त्यावेळेसच्या फिलिंग कशा होत्या?
त्यावेळेची फिलिंग असं होते की नेम नेमकंच आम्ही पुण्याच्या काही कामासाठी निघालो होतो आणि हॉटेलमध्ये थांबता थांबले असताना त्यावेळेस आम्हाला अचानकच असं दिसू कळालं की आम्ही पंधरा हजारच्या रँकवर होतो की ते आम्ही पंधरा हजार विनर होतो त्यावेळेस. त्यावेळेस आम्हाला पंधरा हजारच खूप वाटू लागले. पण जसं जसं मॅच पुढे पुढे जात राहिला, पंधरा मिनिटांनी आम्हाला कळाले की आपण विनर झालो आहोत. की आपल्या मनामध्ये अशी काय होईल असं काही कळतच नव्हते, कारण एवढे आनंद झाला होता ना, कुठलाच आनंद असा मा हे नाही, बोलण्यात श शक्यच नाही, एवढा मोठा आनंद झाला मला.
अ, त्यावेळेस अ, गंगाखेडमध्ये अ, ज्यावेळेस तुम्हाला हे अ, रक्कम अ, मिळाली त्यावेळेस गंगाखेडमध्ये मित्रगणांच्या कशा प्रतिक्रिया होत्या?
मित्रजनाच्या पूर्ण कॉल म्हणजे कॉल एवढा बिझी होता की कुणाचा पॉ कॉल उचलणे, वेटिंगवर वेटिंग चालू राहतेच, कुणाला काय उत्तर द्यावं आणि काय बोलावं एवढा टाईमच नव्हता, कारण एवढे फोन कॉल चालू होते. जवळजवळ पाचशे ते सहाशे कॉल त्या दिवशी मी रिसीव करून मी बोलून बोलून पूर्ण परेशान झालो होतो.
आणि अ, दुकान आहे तुमची तिथे अ, गंगाखेडमध्ये गारमेंटची अगर अ, एक होलसेल होलसेल दुकान तिथं आहे कपड्याची, तर त्या ठिकाणी मग अ, जे मित्रगण आहेत त्यांचं काय येण्याचं काय?
येण्याचं म्हणजे काय, मी दोन दिवस तर पाय बाहेरच निघालो नाही, कारण एवढी लाईन लागली होती भेटण्यासाठी की आपल्या जवळचा माणूस एवढा मोठा झाला तो बी रातोरात, ते पाहण्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी पूर्ण माझी वाट पाहत होतात. पण तेवढी कॅपॅसिटी नव्हती की मी सगळ्यांना सामोरं जावं, सगळ्यांना भेटावं. त्यामुळे मी दोन दिवस बाहेरच नाही निघालो. पा त्या कालच्या दिवशीपासून मी बाहेर निघतो आहे, कारण प्रत्येकजण बोलवतात की इकडे या, तुमची भेट घ्यायची, तुमचा फोटो काढायचा आहे. खूप अभिनंदन वाटायला की यापर्यंत माझं सगळीकडे स्वागत होत आहे. खूप चांगले वाटते.